न थांबता कुस्ती होणार असा होणार आणि निळ्यापट्टीचा त्याच कोल्हापुराचा करमाळा तालुक्यातला पैलवान खडकी गावचा बालाजी खरात अशी कुस्ती चालू झालेली आहे. तयार
पंच्याऐंशी किलो चालू कुस्ती संपल्यानंतर प्रकाश कोळेकर सदाशिवनगर लाल पट्टीमध्ये यायचा आहे. तेजस शिंदे निमगाव केतकी निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
मैनाथ गावडे बोल लाल पट्टीमध्ये तयार राहायचे. पैलवान अविनाश गावडे निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचे. त्रिमूर्ती केसरी ओपन गट आखाडा नंबर. शबास. चित्त थरारक लढती आपल्या समोर चालू आहे. त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा. शबास. आणि पटावा लागलेला आहे. शबास. वाव. आणि पुन्हा दोन गोल. भारंदाज आणि ओपन गटामधला शबास. एकेरी पट आणि हप्ते. वो शबास. टाळ्या पाहिजे होत्या. आणि पुन्हा एकेरी पटा लागला रविराज आणि दोन गोल. कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेला रविराज चव्हाण पंढरपूर.